अख्ख्या महाराष्ट्रातलं वातावरण खराब आहे. वातावरण खराब आहे म्हणण्यापेक्षा प्रचंड पाऊस आहे आणि इतका पाऊस आहे तुम्ही कल्पना करत नाही. कणकण ऊन असतंय आणि रात्रीच्याला भद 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 ढगफुटी झाल्यासारखा पाऊस पडतोय. त्याच्यामुळं पर्याय नाही, अशी जुगाड किंवा अशी व्यवस्था करावं लागणार आहे. त्या हिशोबानं एका जागेवरती जर शेळ्या राहिल्या तर अडचणी, नुकसान प्रचंड होते. महाराष्ट्रामध्ये ह्या पावसाळ्यामध्ये असा एकही फार्म नसावा की जिथं पिल्लांची मृत्यू किंवा शेळ्यांची हानी झाली नाही, असा प्रत्येक ठिकाणी आपल्याकडे पण झालेली आहे. त्याचं कारण आहे या वर्षीचा पाऊस. बघा, ज्याचे जनावर नदीच्या ओढ्याच्या कडेला होते, काठाला होते, बऱ्याच जणांची वाहून गेलेत. ज्यांचे तुम्ही चांगल्या ठिकाणी ठेवले होते, शेडच्या आतमध्ये सलग चार चार दिवस, आठ आठ दिवस या जनावरांना सवय नसते, पावसात ठेवल्यामुळं प्रचंड प्रमाणात हानी झालेली आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचे नुकसान झाले तर जनावर एका जागेवर, खास करून शेळी कोंडून राहू शकत नाही. त्या गोष्टीमुळं नुकसानातून बाहेर निघण्यासाठी तुम्हाला तुमच्या परिस्थितीनुसार जुगाड करावा लागणार आहे. तर इथं मोकळी जागा आहे, तर ह्या मोकळ्या जागेमध्ये सहसा उघड्याला असल्यावर शेळ्या बाहेर सोडतो, परंतु ह्या मोकळ्या जागेमध्ये तुम्हाला शेळ्या सोडावं लागणार आहे. तर मोकळ्या जागेमध्ये सोडल्यावर फायदा काय होतो, जनावर चार पावलं फिरतंय, फिरल्याच्या नंतर त्याला त्याच्या स्वभावानुसार खाता येतं. आता गव्हाणीमध्ये टाकून दिलं, सगळ्या जणी एका साईडने होतात. आता ह्या इथं समजा, आता इथं वरती पेंढ्या जर समजा अटकून ठेवल्या तर यानं काय होतं की त्या जनावराला थोडंसं पाय मोकळे फिरता येतात, खाता येतंय, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाता येतंय आणि जशी जागा असेल त्या जागेमध्ये फिरता येते. सांगायचा मुद्दा की ह्या वातावरणात शेळ्यांसाठी पावसाळा सगळ्यात हानिकारक आणि या हानिकारक वातावरणामध्ये जर समजा तुम्हाला शेळीपालन चांगलं करायचंय, अडचणी येऊ द्यायच्या नाहीत किंवा थोड्याफार ज्या आलेल्या आहेत किंवा शेळ्या पावसाळ्यात खराब झालेल्या आहेत त्याला जर रिकवर करायचं असेल तर हा जुगाड करावा लागेल. कोणता जुगाड? तुमच्या कंपाऊंडच्या भोवताल पेंढ्या बांधायच्या. त्या पेंढ्याला तुम्ही काय करायचं, मस्तपैकी पदशीर असे कशाच्या शेवरी, सुबाबोळ, हातगा तुमच्याकडचे नेपेर आहेत, त्या पेंढ्या बांधून जर समजा तुम्ही टाकल्या, मी असे तुम्हाला याच्या अगोदर पण जुगाड सांगितलेले आहेत, दाखवलेले आहेत. अशा स्वरूपात थोड्या मोकळ्या ठेवायच्या, चरतात, फिरतात, ज्याला जसं खावं वाटतंय तसं खातात, त्या हिशोबानुसार. त्या इकडच्या भागामध्ये काही गव्हाणी ठेवलेल्या आहेत, त्या गव्हाणीमध्ये खातायत. वातावरणानुसार शेळीपालनामध्ये जुगाड करावं लागत असतंय आणि मोकळं वातावरण जसं भेटलं तसं शेळी बाहेर सोडावं लागत असते. हे खरं शेळीपालन आहे. तर ह्याच्यातून तुम्हाला चालायचंय, कारण हे पावसाळ्याचे चार महिने जर तुम्ही टाळले किंवा हे पावसाळ्याचे चार महिने जर तुम्ही व्यवस्थित केले तर पुन्हा पुढचे दिवस आठ महिने तुमचे असतात शेळीपालनामध्ये. हिवाळा आणि उन्हाळा आपल्या हातचा आहे, तर त्या काळामध्ये तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं पोषण करून त्यातून उत्पन्न काढता येईल. पण पावसाळ्यामध्ये शेळी आहे तशीच जपावं लागते, हे वास्तव आहे शेळीपालनातलं. म्हणून हा जुगाड कसा वाटला, बाहेरचा हा जुगाड एक कमेंट करून पाठवा. शेळीपालनातल्या आत्ताच्या ज्या वातावरणाची परिस्थिती चालू आहे ह्याच्यामध्ये तुमच्या जनावरांची काळजी घ्या. धन्यवाद.